निसर्गाची जी सुंदरता वाढत जाते ना, तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्याने. आई ग, फिलिंग ढगात एकदम. हा वरती येतो सिद्धगड.
थोडा पकडला, मला वाटलं नाही. अरे बोल काय म्हणाले ते.
सिद्धगडावरती आलोय आम्ही आता. ठीक आहे, कोण आहे सोबत बघा, आम्ही दोघंच. बघू आता तुम्ही वाट बघू शकता, ही मध्ये पडलंय. ठीक आहे, सो आता ट्राय करू. काय नाही, हे भीमाशंकर अभयारण्यामध्ये येतं जंगल आहे का. ठीक आहे, सो इकडे येत असाल ना तर किमान दोनपेक्षा अधिक माणसं ठेवा, नाहीतर ग्रुपने तरी या, नाहीतर माहिती घेतल्याशिवाय येऊ नका. गाईड सोबत पाहिजेच, कोण नाही कोण. ओके, कारण आणि इकडे यायला ना 2-3 विलेज आहेत वाटा यायला, तो मी मेन्शन करेन डिस्क्रिप्शनमध्ये. ठीक आहे, आणि तुम्ही बघू शकता, हे बघा असे रिबीन बांधलेले आहेत, दिशासूचक. सो त्यांनाच फॉलो करत या, म्हणजे जेणेकरून तुम्ही कुठे चुकणार नाही, चकवा लागणार आहे. बघू आता, नाही तर आम्हाला पण बोलता बोलता चकवा लागायचा, पण नाही, तर आम्ही एवढं फिरतो. सो आम्ही ट्राय करू की एका न चुकता आणि कमी वेळेत वरती जायला. ठीक आहे, भेटू. आम्ही आता चाललो इकडे, बघू हा रस्ता निघतो का, कारण आता बेसिकली बघितल्यानंतर हीच एक वाट दिसते आम्हाला. सो ट्राय करू.
भाऊ जीन्स मधून चालतोय.
पण तुम्ही येत असाल ना तर असे जीन्स घालून येत जाऊ नका. ठीक आहे, आता त्याला मी ऑफिसमधून उचलला होता, त्याला ही गोष्ट माहीत नव्हती इकडे यायचं. यास तुम्ही बघू शकता, आत्ता जे आम्ही आलो तर हा पूर्ण काता पूर्णच्या पूर्ण आम्ही चढत आलो. ठीक आहे, आम्हाला सवय आहे. तुम्ही हा बघा, हा एक मार्ग जातो, त्या मार्गाने वरती जा आणि तुम्ही बघू शकता सह्याद्रीचं रौद्र रूप. आई खतरनाक.
अरे हे चलो.
बघू शकता आता आम्ही गावात एक आजोबा भेटले आम्हाला जंगलामध्ये, ते काय त्यांचं काम करत होते. तर बोललेत की गावात जायला 10 मिनटं लागतील. मी ह्या बाजूला बघू शकता, इकडे वरच्या बाजूला सिद्धगड आहे अजून, कारण गावात येईपर्यंत आम्हाला 2.5 तास गेलेत रे. सो गावातून गेल्यानंतर परत 1.5 तासाचा ट्रॅव्हलिंग आहे, म्हणजे ट्रेक आहे. सो बघू आता गावाचा थोडासा आजोबा एक गावात म्हणजे वाटेमध्ये दिसले ना, त्यामुळे थोडं जीवात जीव आला की आम्ही रस्ता चुकलो नाही, बरोबर आलो एवढं. कारण खूप मध्ये एवढे पॅचेस आहेत ना, खूप म्हणजे खूप चकवा देणार आहे. पण आम्ही एक लोकेशन ठेवलेलं की आम्हाला ह्याच लोकेशनला जायचं आहे. सो आम्ही तसंच चलत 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 फॉलो केलं, जेणेकरून म्हणजे जसं की आता बघा गावचा रोड चालू झाला की इथे मळलेल्या वाटा असतात आणि बेसिकली आम्ही एवढ्या आतमध्ये 2 तास चाललो पण एक प्लास्टिकचा तुकडा नाही गावच्या गावामध्ये माचीवरती. खरंच खूप मानलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की हा गाईगुरांचे जे पाऊल खूण आहेत ना, ते त्यांना म्हणजे त्यांना आम्ही फॉलो करत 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 माचीपर्यंत आलो आणि आता 10 मिनटात गावात जाऊ. लाईटीचे पोल दिसले, त्यांना आम्ही आता फॉलो करत करत का चाललो आहे. आणि आता 10 मिनटात गावामध्ये पोचून तिथून मग बघू आता 1.5 तास लागतात की 2 तास. आम्हाला रिटर्न पण लवकरात लवकर जायचं आहे, सो एक्सप्लोअर करायचं आहे. बघू आता काय होतं आहे. आणि टाईम तर जातो आहे, ट्राय तर करतो आम्ही फटाफट फटाफट चालायचं. पण तुम्ही इकडे कधी आलात तर खरं सांगतो, कोणतरी एक्सपिरियन्स माणूस ठेवा, अदरवाईज ग्रुपने या. आणि वाट ज्या तुम्ही वाटा निवडणार तर विचार करून निवडा. जर सोलो डुओमध्ये येत असाल तर दो किंवा तिघंजणं जे काय असेल, न्यू नौके असाल तर. आणि कातळधाराच्या पण वाटा आहेत मध्ये मध्ये, सो सांभाळून या. बाकी काय नाही, शेवटी हे जंगल आहे, किती काही केलं तरी. आणि आमचा हात तंगडतोड चांगली झालेली आहे 2.5 तासाची. बघू आता थोडासा मोकळं रान आणि समोर दिसतोय तुम्हाला हा जरा मन हलकं आणि एकदम शांत. भाई काय थोडंसं तुम्हाला सांगू, एकदम फिलिंग मन धावत या, एक नंबर, खरंच एक नंबर, लय भारी वाटतंय. अरे यार तुम्ही बघू शकता आता <clears throat> माझी फिलिंग तर ढगातच आहे भाई, सह्याद्रीतच गेले आता. फुल डेंजर, फुल डेंजर. आणि तो बघा तिकडे त्या कोपऱ्यात गोरखगड, गोरखगडचा वरचा टॉप पण दिसतोय, जिकडे आपण लास्ट टाइमला जूनमध्ये जाऊन आलोय. आणि बघा आपली गोमाता आलेली आहे, धावते. हो भाई, हा उपे घाट आहे गायस. आणि हा इकडे बघू शकता सुद्धा हा सिद्धगड. ऑलमोस्ट आपण पोचता पोचता आलोय, पण भैया का नजारा आहे, विचार करा. बघा लो, खतरनाक, लय भारी, लय भारी, लय भारी, लय भारी.
कडक. मच्छिंद्रगड पण दिसतोय थोडा थोडा, आता व्हिडिओमध्ये दिसतोय की नाही मला काय माहीत नाही, कारण मग ऑलरेडी ते उन्हामुळे मला ते व्हिडिओ पण नीट दिसत नाही. मी फक्त मोबाईल पकडला आहे. गाईस, तुम्ही बघू शकता एका पॅचला आलो आता आम्ही. तुम्हाला एक दाखवतो, व्ह्यू दाखवतो. हाय ग भगवान, जसं जसं आम्ही उंच वर येत चाललो आहे ना, तस तशी सह्याद्रीची निसर्गाची जी सुंदरता वाढत जाते ना, तुम्ही बघू शकता तुमच्या डोळ्याने. आई ग, फिलिंग ढगात एकदम. हा वरती येतो सिद्धगड, हा सुळका, बाजूला हा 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 समोरचा मोठा औपे घाट आणि माझा आवडता, माझं लवली, माझा गोरखगड. जय गोरक्षनाथाय नमः. औपे घाटाचा व्ह्यू बघू शकता. रुपया कड काय वाटतं तुला? दोन शब्द बोल भटक्यावरती. भटक्यासोबतचा एक्सपिरियन्स कसा वाटतोय तुला?
एक्सपिरियन्स एकदम हार्ड आहे, हार्ड आहे, हार्ड.
हार्ड ना एकदम?
एकदम हार्ड आहे. आणलं भाई तुला.
चॅनलला ते सबस्क्राईब करतील, कोण करतील?
ते करतील.
बघणारे आपणच आहेत तिघं जण.
बघणारे करतीलच.
तुझ्या घरातलं एक असेल, माझ्याकडचे 2-3.
एक सांगतो एक.
ठीक आहे. ही बघा, ही सिद्ध गाव आहे, म्हणजे असं बोलतात. आता मला काय गावाचं विसरलं नाव.
हा सिद्धवाडीमध्ये बसलेला बसलेला सिद्धगड.
सिद्धवाडीच असं वाटतं मला. हा सिद्धगड बघू शकता. इथे गुहा आहे, कुठच्या बाजूला आहे ते बघू आता, समजत नाही मला. अच्छा ओके. हां रुपया काम लवकर आहे. नाही नाही, ती वाट आहे, गुहा आहे ना भाई. ते मंदिर आहे, विठ्ठल दर्शन बघू शकता. आणि इथून हा दिसणारा व्ह्यू तुम्ही बघू शकता काय.
का आला?
जय भवानी.
जय शिवराय. आणि हा आमचा 3 तास नंतरचा शेवटचा टप्पा आहे फायनली. पण लेट पण झालं आहे थोडं, बघू फटाफट. महाराजांचं दर्शन झालं आहे आपल्या सुरुवातीलाच. शिव शिव शिव. पाण्याचं टाकं बघू शकता. इकडे बुरुज आहे, बालेकिल्ला, नंदी महाराज आणि हा वरचा व्ह्यू. आणि आम्ही फायनली पोचलो वरती बालेकिल्ल्याला. सो इकडचा एंड भागचा सुळका बघून आता वरती बालेकिल्ला बघितला, आपलं शिवमंदिर बघितलं आणि नंदी महाराज बघितले. फुल कस काढला ट्रेकने, पण मजा आली, खूप मजा आली. पावसातून तर खूप बघण्यासारखा आणि एकदम निसर्ग खरंच खूप भारी. पण जर इतिहास जाणून घ्यायचा असेल, जाणून घ्यायचा म्हणजे इथे ऐतिहासिक गोष्टी कोणत्या कोणत्या आहेत, तर जानेवारी टू मार्च एप्रिलपर्यंत तुम्ही इकडे व्हिजिट करू शकता, व्यवस्थित समजून घ्यायचं असेल. पण जे लोक व्ह्यूसाठी येतात, फोटोसाठी येतात, त्यांना काय आपण बोलू नाही शकत. मग पावसाळ्यात येतात, नवखे पण येतात. लास्ट टाईम पण असंच झालेलं, ट्रेकिंगचा अनुभव नाही, शूज नाही पायात नीट आणि बिचाराचा दुर्दैवी पडून मृत्यू झाला 1100 फूट दरीत. सो असं नका करू, सोबत गाईड ठेवा किंवा ग्रुपसोबत या. सोलो येत असाल तर सॉरी, एक दोन जण जरी येत असाल तर प्रॉपर माहिती घ्या आणि समजून घ्या गोष्टी. Road, base village, easy, moderate, hard, difficult ह्या सगळ्या गोष्टी, कुठून रोड कसा आहे. इकडे पाण्याचे तलाव आहेत. रुपया कुठे आहे? आपल्याला काय ब्लॉगिंग फॉगिंग जमत नाही, कॅमेरा पकडा आणि बोलत राहा, पण चांगलं काहीतरी माहिती देत राहा. बघू शकता पाण्याचे टाके, काय तेव्हाचं बांधकाम आहे खरंच.
तो तिथे बालेकिल्ला आणि बुरुज आहे तिकडे. आणि हा नंदी, आमचे नंदी महाराज. आणि जय हर हर शंभो शंकरा. आणि हा आमचा, माझा लाडका, माझा आवडता गोरखगड. तुला बघावं तेवढं कमीच आणि तुझ्यापाशी यावं तेवढं सुद्धा कमीच आहे. आता बघा, हा सिद्धगड जो टॉप केला आम्ही, <coughs> सॉरी, आणि तो मच्छिंद्रगडच्या समोरचा गोरखगड तो सुद्धा आम्ही केला आहे. आता फक्त हा राहिला आहुपे घाट. बाई, हा दिसतो तसा साधा पण नाही आहे आणि दिसतो तेवढा सोपा पण नाही आहे. बघू कधी नशिबात होईल तेव्हा ट्रेक करू.